नमस्कार, मी प्रभाकर सीताराम घोडके, मुक्काम पोस्ट घोसपुरी, तालुका जिल्हा अहमदनगर येथून दोन दिवसापूर्वी ज्ञानसुंदरी दूध प्रक्रिया प्रशिक्षण केंद्र राजगुरुनगर या ठिकाणी प्रशिक्षणासाठी आलो होतो.
थोडं मोठे बोला.
माझ्याकडे आज मितीस प्रभात संचलित बल्क कूलर एक अडीचशे लिटरचं, दोन हजार ते अडीचशे लिटरचं कलेक्शन आहे. परंतु येत्या काळामध्ये आता दूध दर काय सातत्याने वर खाली होतात, तर या दुधाचे प्रक्रिया करून नवीन प्रॉडक्ट कसे तयार करता येतील आणि त्या संदर्भातील माहिती मिळवण्यासाठी आणि प्रत्यक्ष प्रात्यक्षिक घेण्यासाठी दोन दिवस मी या ठिकाणी आलेलो होतो. जर प्रक्रिया दुधावरती करून काही प्रॉडक्ट करता आले तर त्यामधूनही काही आर्थिक उन्नती करता येईल आणि शेतकऱ्यांनासुद्धा त्याचे दोन रुपये जास्तीचे कसे मिळतील या दृष्टिकोनातून या प्रशिक्षणाला मी आलो होतो. प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन प्रत्येक पदार्थ, गुलाबजाम असेल, बासुंदी असेल, पेढा असेल, लस्सी असेल, तूप असेल, बासुंदी असेल, त्याचप्रमाणे कलाकंद असे विविध पदार्थ या ठिकाणी प्रत्यक्षपणे पाहावयास मिळाले आणि ते करण्यासही समोर या ठिकाणी सरांनी करून घेतले प्रत्यक्षात. अतिशय सुंदर असे पदार्थ आणि त्यांचा असणारा फॉर्मुला या ठिकाणी मिळाला आणि ते पदार्थ टेस्ट केले प्रत्यक्षपणे. नॅचरल ज्या पद्धतीने आपण म्हणतो प्रत्यक्ष चव, कोणतेही मिलावट नसलेल्या अशा प्रकारची चव या ठिकाणी प्रत्यक्ष रित्या चाखण्यास मिळाली आणि प्रमाण दूध किती दुधाला किती कोणता पदार्थ प्रमाणात मिळतो त्याचं गणितही या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी प्रत्यक्षात अनुभवायस मिळाले. अशा प्रकारचं अतिशय सुंदर असं प्रशिक्षण या ठिकाणी मिळालं, त्याबद्दल या ज्ञानसुंदरी दूध प्रक्रिया केंद्राचं मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मिळालेल्या प्रशिक्षणाबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. धन्यवाद.
एक आणि ग्रुप करून टाका बरं का.
चला चला, कोण बनवतोय पटपट?
हा घ्या दादा.
केलं का सुरुवात?
बनव बनव.
हम्म, हम्म.
तर हे आपण एकदा तर एक किलो वजन करून घेणार आहे. बघा, येस, दाखवा इकडे. हे एकदम सुपर्ब दही है ना.
हम्म.
ह्याच्यामध्ये काय आपण तुम्ही जे म्हणताय की बाबा हेच पाहिजे, विरजन पाहिजे, ते असं पावडर कल्चर, काय गरज नाही. ते पण काय करतात, ते त्याच्यामध्ये सुद्धा बॅक्टेरियाज ॲड करतात है ना. तर ते आपण सगळ्या गोष्टी मेंटेन झाल्या पाहिजे व्यवस्थित है ना. अठ्ठ्याऐंशी.
ओके. आता हे काय करणार?